काय मंडळी, बरा मा? मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही इलो जम्मूमधल्या स्मार्ट बाजारमध्ये आणि या बाजारात काय काय असा ता मी या व्हिडिओमध्ये तुमका नक्की दाखवतलय. तर ह्यो व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ह्या बघा, ह्या परी असा आमचा आणि परीची नजर हे बघा खेळण्यावर पडली या, कारण या वर्षी तेका गावाक जत्रेक जाऊक गावाक नाही, त्यामुळे तेका खेळणी खेळूक गावाक नाही. तर चला, ह्यो बघा, ह्यो मेन गेट असा. या मेन गेटमधना आत जावचा असा आणि इथून ह्या बाजारची सुरुवात होता. तरी बघा, हडे थंडी असा, त्यामुळे हडे ब्लँकेटा वगैरे ह्या सगळा आधी जास्त विकता. आणि ह्या साईडला लहान मुलांच्या आवडीचा खाद्य म्हणजे चॉकलेट, कॅडबरी, डेअरी मिल्क आणि किंडर जॉय. किंडर जॉय ह्या खुशीचा खूप फेवरेट हा, पण आम्ही तेका जास्त देणो नाही. तर बघा, ह्या साईडला बेड बेडशीटचो सेक्शन असा. आणि आणि इथं बघा मंडळी, खुशी खुशीच्या पप्पांनी ट्रॉली बॅगमध्ये बसवून आपलो त्रास वाचवल्याने उचलून घेवचो. तर हे बघा, या साईडला असा स्टेशनरी. या साईडला पूर्ण स्टेशनरीचा सामान असा, ज्या लहान मुलांका उपयोगी पडता स्कूलसाठी. बघा, इथं चांगल्या चांगल्या व्हरायटीमध्ये आणि मुलांची आणि इथं सगळा पूर्ण मुलांच्या आवडीचा सामान असा. ह्याच्यात आपण हे बघा आपले डॉक्युमेंट ठेवू शकतो, म्हणजेच पासबुक वगैरे. आणि या साईडला स्टेशनरी म्हणजे पूर्णपणे कंपास, पेन्सिल, पेन्स ह्या सगळा सामान असा. हे बघा, हे लहान मुलांचा आवडता स्टिकर. आणि ही हे बघा गाडीच्या शेपमध्ये कंपास दिलेली असा. आणि ह्यो शार्पनर असा जो परी दाखवता तुमका. आणि हे बघा, या साईडला पूर्ण कलर वगैरे. इथे तुम्ही बघू शकता, पेनांच्या बाबतीत भरपूर व्हरायटी असा. जी आपणाक पेना हवी ती इथं उपल उपलब्ध असत. तोपर्यंत परी भरपूर काय काय सामान गुटाळता. तर हे बघा, हे सॉफ्ट टॉयज असत आणि डॉल्स आणि गेम वगैरे. तर हेंका सॉफ्ट टॉयज म्हणतात असं माका परीन सांगितलें. ही बघा, ही परीसारखी डॉल असा आणि जी परी भरपूर आवडली. आणि या बनाना ज्या तोंडापेक्षा बनाना मोठा झाला. आणि या साईडला हे बघा, ह्यो सेक्शन बेडशीट वगैरे याचो असा. आणि हे बघा, ह्यो तीन मजली मॉल असा. आणि इथं फ्लावर्स असत जे आपण घर सजावटीसाठी वापरतो. आणि इथं गार्डनिंगसाठी जे पाणी घालूची असेंब्ली हा ती सगळी असा या साईडला. आणि या साईडला कॅन्डल जे आपण होम डेकोरेशनसाठी वापरतो ते. आणि इथं बघा मंडळी, आपल्या घरासाठी जर लागताना डबे ते इथं उपलब्ध असत.
आणि हे बघा, जे लेडीजचे इयरिंग वगैरे असतात, टिकले असतात, ते यातमध्ये आपण ठेवू शकतो, रबर वगैरे. तर इथं बघा, प्लॅस्टिकचे हे ट्रे असत ज्यामध्ये आपण आपलं सामान ठेवू शकतो जा किचनमध्ये वगैरे. आणि हे लाकडी बाउल्स असत जे तीनशे नव्याण्णवला असत. आणि इथं स्कूलसाठी छोटा टिफिन, मोठा टिफिन. त्यानंतर इथं स्टीलची मोठी वाडगी, ताटा. इथं ता ताटांची किंमत असा दोनशे सा साठ. आणि हे बघा, हे ऑफिस ऑफिस वर्कसाठी जे लागणारे टिफिन, बॉटल्स, काचेच्या बॉटल्स पण इथं उपलब्ध असत. आणि हय बघा, ज्यांका चाय कॉफी खूप प्रिय असा त्यांच्यासाठी मस्त मस्त कप असत. आणि हयसर हे बघा, वाडगी असत, ग्लासा असत. तर आपल्या हेका वाडगी बोलतत कोकणात, तर तुमच्याकडे हेका काय म्हणतात तर नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो. Thank you.